उद्धव ठाकरेंचं देशामध्ये काही आहे का? एखाद्या राज्यामध्ये त्यांचं कोणी आहे का शिल्लक? त्यांचा पक्ष अगदी छोटासा आहे. म्हणजे आम्ही आपण मी असं म्हणायला पण नको त्यांना, पण तो तलाव आहे, छोटं डबकं आहे, तेवढ्यापुरतं तो लिमिटेड आहे. आम्ही समुद्र आहोत.
तर झालं नेमकं असं, राज्यात सर्वच बड्या नेत्यांच्या प्रचार सभांचा धडाका सुरू आहे. त्यातच आता उद्धव ठाकरे हे सुद्धा महाराष्ट्रभर प्रचार सभा घेतायत. त्यांच्या सभांना तुफान प्रतिसादही मिळतोय. सभेत बोलताना उद्धव ठाकरे भाजपच्या नेत्यांवर सडकून टीका करतायत. दरम्यान मंत्री गिरीश महाजन यांनी मात्र उद्धव ठाकरे यांचा पक्ष म्हणजे डबका असून आमचा समुद्र आहे. उद्धव ठाकरेंचं दहा आमदारांपलीकडे अस्तित्व काय, असा सवाल केला होता.
उद्धव ठाकरे टीका करतायत. उद्धव ठाकरे किती सीमित आहेत? उद्धव ठाकरेंचं देशामध्ये काही आहे का? एखाद्या राज्यामध्ये त्यांचं कोणी आहे का शिल्लक? त्यांचा पक्ष अगदी छोटासा आहे. म्हणजे आम्ही आपण मी असं म्हणायला पण नको त्यांना, पण तो तलाव आहे, छोटं डबकं आहे, तेवढ्यापुरतं तो लिमिटेड आहे. आम्ही समुद्र आहोत. आमच्या अख्ख्या देशामध्ये सत्ता आहे. पंच्याहत्तर ऐंशी टक्के राज्यामध्ये आमचं सरकार आहे, आमचे मुख्यमंत्री त्या ठिकाणी आहेत, त्यांचं काहीच नाही आहे. पवार साहेबांचं काय आहे? महाराष्ट्र जर सोडला तर त्यांचं कुठे अस्तित्व आहे? काहीच नाही आहे. इथे दहा आमदार सोडले, काय त्यांचं? आणि म्हणून त्यांनी या टीका करू नये.
आता यावरून नेटकऱ्यांनी गिरीश महाजन यांच्या टीकेचा चांगलाच समाचार घेतलाय. गिरीश महाजन यांचा हा माज उतरायला हवा एकदा. गिरीश महाजन त्याच शिवसेनेचं बोट धरून लहानाचे मोठे झाले. पोरांनी बापाची चप्पल घातली म्हणजे बापापेक्षा मोठा होत नाही. असो, जामनेरमध्ये लोक यांना पराभूत करणार आहेत, काळजी नसावी, असं म्हणत गिरीश महाजन यांचा समाचार घेतलाय. Bureau report, Maharashtra news twenty four.